Zee मराठीवर काही दिवसांपूर्वीच पारू नावाची नवीन मालिका सुरू झालेली आहे आणि या मालिकेमध्ये तुमच्या सगळ्यांचा लाडका अभिनेता प्रसाद जवादे आदित्य किर्लोस्करची भूमिका साकारत आहे. या भूमिकेसाठी आदित्यने म्हणजेच प्रसादने तब्बल अठ्ठावीस किलो वजन कमी केलेलं आहे. पाहूया प्रसादची ही वेट लॉस जर्नी कशी आहे. खरं तर एका अभिनेत्यासाठी स्वतःला स्क्रीनवर सादर करण्यायोग्य बनवण्यामागे प्रचंड मेहनत असते. जितकी मेहनत कलाकाराला कलेवर घ्यावी लागते तितकीच मेहनत एका भूमिकेच्या लुकसाठीही घ्यावी लागते. झी मराठीवर पारू मालिकेत आदित्य किर्लोस्करची भूमिका साकारत असलेल्या प्रसाद जवादेने आदित्यच्या लुकसाठी घेतलेल्या मेहनतीचा प्रवास शेअर केलेला आहे. प्रसाद म्हणतो, माझ्या जीवनशैलीमध्ये पहिलं काहीच वेळापत्रक नव्हतं. जसा दिवस जायचा तसा मी जगायचो आणि तेव्हाच मला कळलं की हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पण एक वर्षांपासून काही सवयी बदलल्या, जसं की वेळेत खाणं, झोपणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम करणं. ही शिस्त मी स्वतःला लावली आणि आता जेव्हा मी स्वतःला स्क्रीनवर किंवा आरशात पाहतो तेव्हा खूप बरं वाटतं. मी फिट राहण्यासाठी वेळेत खाणं आणि झोपणं या दोन गोष्टी पाळायचा प्रयत्न करतो. या सगळ्याचा फायदा मला पारू या मालिकेसाठी झाला. दिवसात चार लिटर पाणी पितोच, त्यासाठी माझी पाण्याची दोन लिटरची खास बॉटल आहे. जेवण पण प्रमाणात घेतो, कारण अति खाणं सुद्धा पोटाला चांगलं नसतं. मी नियमांनी गोष्टी जेव्हा पाळायला लागलो तेव्हापासून मला माझ्यात फरक जाणवू लागला. प्रसाद म्हणतो, जेव्हा तुम्हाला आतून छान वाटतं तेव्हा तुमचं आरोग्यही उत्तम राहतं. तो पुढे म्हणतो, मी रोज जिमला जाऊ शकत नाही, पण मी घरी मात्र ऑनलाईन व्यायाम करतो. माझा ट्रेनर मला ऑनलाईन मदत करतो. कधी वेळा जुळून आल्या नाहीत तर मी किमान अर्धा पाऊण तास धावायला जातो, सूर्यनमस्कार घालतो आणि डिप्स मारतो. त्यासोबतच प्राणायाम देखील करतो. पण काहीही झालं तरी आठवड्यातून चार दिवस मी हे वेळापत्रक पाळतोच. खाण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी पूर्ण आहार घेतो, जसं की वरण, भात, भाजी, पोळी. जेवणात फक्त एक गोष्ट पाळतो, ती म्हणजे गोडावर नियंत्रण. मला तसंही गोड जास्त आवडत नाही. या सगळ्या मेहनतीचं फळ मला जेव्हा दिसलं तेव्हा मला खूप भारी वाटलं. प्रसाद म्हणतो, जेव्हा मी आदित्य किर्लोस्करच्या भूमिकेत हेलिकॉप्टरचा प्रोमो शॉट पाहिला आणि मनाला जो आनंद मिळाला त्याने मी फिट राहण्यासाठी अजूनच अजूनच प्रवृत्त झालोय. त्याचबरोबर प्रसाद एक सल्ला सर्वांना आवर्जून द्यायला आवडेल असं म्हणतो. तो म्हणजे तो सांगतो, मी माझ्या आईलाही हा सल्ला देतो की तुम्ही किमान तुम्हाला व्यायाम करायला वेळ मिळत नसेल तर किमान दिवसातून एकदा तरी चालायला जा, त्याने शरीरातल्या व्याधी दूर व्हायला मदत होईल. प्रसादचा हा नवीन लूक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे प्रसाद साकारत असलेली आदित्य किर्लोस्करची भूमिका तुम्हाला कशी वाटली हे देखील आम्हाला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचप्रमाणे मनोरंजन क्षेत्रातल्या नवीन नवीन गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.